नमस्कार मंडळी, welcome back to Fashion and Style. आज आपण एका सुंदर परंपरागत अलंकाराविषयी बोलणार आहोत, जो फॅशनचा महत्त्वाचा भाग बनला आहे. jodvi. लग्न झाल्याची निशाणी म्हणून पायातील jodvi घालण्याची प्रथा आहे, पण आजकाल या सौभाग्य अलंकाराला फॅशनमध्येही विशेष स्थान मिळाले आहे. पूर्वी चांदीच्या 2, 5 किंवा 7 वेड्यांच्या jodvi लोकप्रिय होत्या. मात्र आता स्टील, मेटल आणि नाजूक चांदीच्या जोडवींची विविध डिझाईन्स बाजारात उपलब्ध आहेत. आज आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या जोडवीच्या काही सुंदर डिझाईन्स पाहणार आहोत. हलक्या वजनाच्या नाजूक डिझाईन्ससह आणि नक्षीकाम केलेल्या jodvi खूप लोकप्रिय आहेत. त्याशिवाय रंगीत स्टोन लावलेल्या किंवा मीनाकारी डिझाईन्सच्या जोडवींना बाजारात वेगळे स्थान निर्माण केले आहे. पिकॉक डिझाईन म्हणजेच मोराच्या आकाराच्या जोडवीसुद्धा सध्या फॅशनमध्ये पाहायला मिळतात. चांदीच्या जोडवींना आरोग्यासाठी फायदेशीर मानले जाते आणि त्यामुळे या अलंकाराला एक वेगळे महत्त्व आहे. जर तुम्हाला फॅन्सी किंवा नाजूक डिझाईन्स आवडत असतील, तर अशा jodvi तुम्ही तुमच्या सोनाराकडून खास डिझाईन करून घेऊ शकता. डेली वेअरमध्ये हलक्या डिझाईन्सच्या jodvi अधिक लोकप्रिय आहेत, तर उठावदार आणि फॅन्सी jodvi खास प्रसंगांसाठी योग्य ठरतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि फॅशन अँड स्टाईलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन फॅशन अपडेटसाठी आमच्यासोबत कनेक्टेड राहा.